दोघं नवरा बायको गेली फिरायला. ही भाव लागला थोबाडाला माझ्या. आ, तू फिरून आली, तू फिरून आली. मी काय फिरायला गेली का? कार्यक्रमाला गेली आईच्या. आ, ही पाच गणी फिरते ती, महाबळेश्वरला फिरते ती, गड कुठलं बघायला जाते ती, ती नाही दिसत. आ, आणि मीच फिरलेली दिसती या. दोन ते तीन दिवस गेली, लगेच चौथ्या दिवस तर माघारी आली. तरी बोंबलायला लागलाय नवरा. आ, मुद्दाम करायचं. कालवण केलं, चपाती केला, रात्री भात केला, एका सकट गेला नाही ती. हॉटेलला जायचं म्हणजे हॉटेलला सकट गेला बघा, कढई गच्च भरली. आ, पोराने दोन दोन घास खाल्ले आणि मी थोडा खाल्ला. नवरा खायला मग मला कुठं का जातो? आ, दिलं फेकून, मग काय करायचं आता? खायला तर बसू हाय तर चार पाच चपात्या कालच्याच, तीच आता खाणार आहे. खायला तर जाय नवरा हॉटेलला, मला काय घेणं?
माझ्या इथं गॅसवर स्वयंपाक करायचा नाही तो सांगतोय.
तुम्ही आलाय का? मी तुम्हाला बोलली का?
नवा, तुझा गॅस आता दिसता का?
गॅस दिसता का माझी?
ही गॅस शेगडी नवीन आणली मी.
शेगडी आणली. अहो, टाकी नवीन घेतली तुम्ही.
हा. काय म्हणजे?
टाकी वापरली तुम्ही माझी.
पण माझ्या ह्या शेगडी स्वयंपाक करायचा नाही.
टाकी मग माझी माझ्या.
मग तुझी तुझी टाकी घेऊन जा.
माझी माझी टाकी द्या. द्या सोडून. द्या सोडून टाकी.
तुझी तुझी टाकी घेऊन जा, तुझं तुझं गॅस आण सेपरेट.
हा, माझं माझं.
हा.
बघा, मी गॅस तुमचं ते मला शेगडी घ्या तिकडे तुमचं.
हा. माझ्या ह्याच्यावर करायचं नाही.
माझा बहीण मागचा घेणार म्हणजे घेणार.
हा. तुझं केलेलं कोण खात नाही हा.
आणि नका खाऊ, हॉटेलला जावा, पैसा आहे मस्त तुमच्याकडे.
लक्षात ठेव. हा. जायो कडे अजून फिरायला कार्यक्रम आहे.
नाही, नाही, मी फिरायला गेलते का?
फिरायला हा.
फिरायला गेलते का मी? तुमचा भाऊ माझा फिरायला गेलते नाही ते.
जाऊ दे मग. जाऊ दे मग.
मग मी बी जाऊ दे की.
ती काम करते, ती घर बांधतो तिने.
हा, काम तर डोंबलेच करते का? तिकडे जाऊन बोंबलेत फिरून येते ती या.
हा. ओ. शेगडीवर माझ्या कालवण ठेवायचं नाही, चपात्या करायचं नाही, काय करायचं नाही.
हा, नाही,
बाहेर दगड मांडायची तर चूल करायची.
तुम्हीच करायचं आता.
मी का करू?
तुम्हीच करायचं. हा.
आई बाई तसं मला सांगायचं नाही.
मला बी तुम्ही नखरेच बोलायचं नाही तसं.
तू बाहेर होतो.
नाही, निघतच नाही मी बाहेर.
तुझ्या तुझ्या जुन्या खोलीत जायचं.
नाही, नाही. नवीन ती खोली माझी आहे आणि मग
ए, ए, तसलं काय सांगायचं मला? मला तसलं काय सांगायचं नाही.
मग काय सांगायचं?
इथं ही टोपल्यात ही चपाती ठेवा.
गप्पा बरं का, गप्पा. गप्पा म्हणते, गप्पा.
इथं टोपल्या चपात्या ठेवायच्या माझ्या.
नाही ठेवत.
माझं टोपलं आहे हे.
नाही सोड, ठेवा.
तुझं तुझं इकडं.
हा, एकच आहे, एक.
ए!
एक चपली त्यातलं एक माझं आणि एक तुमचं.
आज तू स्वयंपाक खायला नाही. मी सगळं फेकून देणार आहे. ही सगळं फेकून देणार आहे. म्हणजे काय करायचं नाही. ही चपात्या इथं सुद्धा ठेवायला नाही. ही चपात्या सगळ्या फेकून देणार आहे. हा, अजिबात चपात्या ठेवायला नाही. इकडे अजिबात काय ठेवायचं नाही. सगळं जा. तुला काय लावलंय माझ्या?
काय नशीब फुटकं देवा माझं. कसं करू मी? कुठं जाऊ मी?
पहिल्यांदा बाहेर व्हायचं.
नको नको केलंय की माझं जीवन.
पहिल्यांदा बाहेर मी आज तुला खाऊ सुद्धा देत नसतो.
खाऊ का बरं देत नाही?
अजिबात देत नसतो. माझं टोपलं, माझं साहित्य घ्यायचं नाही.
माझं साहित्य घ्यायचं नाही. बरं, तुमच्या टोपल्याचं साहित्य या. आ? मी शेतात राहते, याचा किती गैरफायदा घ्यावा?
नवरा आहे म्हणून काय नवऱ्याने काय बी बोलावं, काय बी करावं काय? आ? शिळ्या सगळं चपात्या नवऱ्याने फेकून दिल्या आहे. लाज वाटली पाहिजे तुम्हाला फेकून द्यायला. माजलं नाही अंग खाऊन. आ?
सगळं बाहेर, बाहेर.
एका दिवशी मागायचं असतं, मागायला.
बाहेर हो. ही काय सुद्धा फेकून देणार आहे.
माझी.
ओ, कसलं घरात ठेवलं इथं?
ओ.
पोळं झाड. आई म्हणजे काय होतं, बाहेर उचलून ठेवलं, फेकून देणार आहे. मी आता सांडशी आणणार आहे.
आणा, आणा, सांडशी आणा. नाहीतर तुम्हाला टावेल आणून बुडवा. नाही मला जीव मारा. चांगलं पोळाय पाहिजे, चटकं पाहिजे, म्हणजे बाजूला पाहिजे सगळ्या हाताला. नखरं करायचं. माझा गॅसच चालू होता. बाजूला असेल. बसा बोंबलत आता बाहेर मला. डाळीचं कालवण केलंय चांगलं आपलं. गिळावं, चपात्या आहेत, भात आहे. रात्री उपाशी झोपले म्हणल्यावर माणसाने गिळावं नाही, गपचूप येऊन. आ, तर मुद्दाम नखरं करायचं. हा? पाकच येड्यागत. मला असं येड्यागत केलं ना, त्या माणसाचा एवढा राग येतो की बोलायचं काम नाही. आ, त्यांचा निकाल झालं, भांडणं लावणार आहे का आमच्या दोघा नवरा बायको. ती गेली लवकर. आ, दोघा नवरा बायकोत भांडणं लावणार यांचं निकाल झालं. मुद्दामून करते मी. माझं, माझं, माझं काय? डोंगरे काय इथं? सगळं त्यांचंच आहे. आ? माझं नाही काय? आता बसला असेल. आता मी इथे चालला, कोलगेट लावा आता. बसा बागला. चांगल्या हाताला फळ आलं तरी टळाला, टळाला.
आता ओवा खा, सगळ्या चपात्या कुत्र्याला टाकून आलो.
टाकू दे, मला काय हा.
आता खा ओवा.
काय मला घेणं देणं नाही, तुम्ही टोपलं टाका, नाही बोंबलत बसा. मला काय घेणं नाही तुमचं.
आता उद्यापासनं इथं स्वयंपाक करायचा, आजच्यापासनं तुझा गॅस आहे तर तुझा गॅस सोडवून घेऊन जा. आणि शिगडी आण, या माझ्या शिगडीवर स्वयंपाक करायचा नाही, एवढं मात्र खरं आहे. कारण का मला घर बांधताना लई त्रास दिलाय तुम्ही.
तुम्ही कोणी?
त्यामुळं त्या घरात तो दिला.
तुम्ही कोणी? हा. नाही, नाही, तुम्ही म्हणल्या म्हणून म्हणता, तुम्ही कोणी म्हणता?
पण आता माझ्या नव्या घरात तू येतच नाही.
का बरं यायचं नाही?
काही नाही.
का बरं यायचं नाही? का बरं यायचं नाही? बायको नाही का ना तुमची?
असं ते मी आता सोडून देणार आहे.
हा, सोडून देणार. दुसरी बायको करताय का?
हे मी आता नवीन करणार, दुसरी करणार आहे.
हा. अहो, मी म्हणणार आहे, बायका मिळा नाही त्या, पुरी मिळा नाही त्या. आणि तुम्हाला पोरगी मिळायची या. मिळली तिला सांभाळा नीट, अशी म्हणते मी. आ? अहो, मी म्हणून टिकली नाही, एखादी गेली असती कुचं खात. आ? मी संसार केला असल्या नवऱ्याचं गा. या नवऱ्याला गाडी चालवा येत नाही, ह्या नवऱ्याला बुलेट चालवा येत नाही.
मी एकट्यानं दूध काढली की तू दूध काढू लागायचं आधी का?
ह्या नवऱ्याला चार चाकी बाजू फिरवा येत नाही. आ बायकोला कवा संग फिरवलं नाही नवऱ्याने या.
एकट्यानं दूध काढली की हा मला दूध काढायला, दूध घालायला मी चाललोय.
म्हणजे
मला दूध घालून येऊस तर इथलं सगळं तुझं काय साहित्य ते बाहेर टाकायचं.
नाही, टाकतच नाही मी.
हा मी आता
टाकतच नाही. ए, मी तिथं चालेल, पण बाहेर तिला काय करत नका.
दूध घालून येऊस तर तू सगळं
दूध घालून या, नाहीतर गिळून या, मला काय घेणं नाही.
तू समजून झाली पाहिजे.
हा, सांगतो का मेली पाहिजे का मी? नाही नाही, मेली पाहिजे काय मी समजून म्हणजे? आ तुम्हाला लाज वाटली पाहिजे की समजून म्हणजे? तुम्हाला काय मी मरायला वाटते का? आ मी मरते काय? तुम्हाला मारेल एका एकाला, पण मी माधुरी मरत नाही, जिवंत आहे तवा. आ नखऱ्यात बोलायला तुझं एकाला दगड माझ्या पुढं नखऱ्या गेला. माझं तुमचा दिवस गेला, आता माझा दिवस आला त्या बाजारीचा. आ किती बी कोणी बी नखरं केलं तर आता करत बसा, मला काय घेणं देणं नाही. हा, दूध घालून या, नाही तिकडे हाटेला घेऊन या.
पोरांना, ए पोरांना, तुला खायला काय आणायचंय? काय आणायचं खायला? हा वडापाव आणायचा का? बरं बापू, तुला काय आणायचं? हा मी दूध घालून येतो, इथंच बसायचं हो. हा तिथं खायचं नाही, आपलं जेवायचं हो.
दिदी तुला काय आणायचं? सांग चुलतेला आणायला, दे. सांग चुलतेला आणायला. चुलते म्हणजे नाही पैसा या. आ आ पोरगी राहिली की त्या घरात विचारायची होय? आता थोबाडीत काय वाचा दळली काय कुठं? आ दळली वाटतंय वाचा. वडापाव आणायचे ते वडापाव काय, वडापाव काय, जावायची हाटला जेवायची का त्यात पडला काय पैसा नाही बे तुमच्याकडं? आ भावा भाऊजाला फिराय पैसा आणि तुम्हाला गिळाय पैसा नाही बे. आयतं केलेलं गिळ वाटलं, जावा हाटल्याला गिळायला. आ जावा मटण मास अंडी खाऊन या, जावा तिकडे जाऊन. आ सासऱ्याने बोला नाही, फोन केलं तेव्हा नाही वाटलं, मटण दिलं गिळलं नाही ह्या नवऱ्यानं. आ मेन पोराने गिळलं सुकं करून. आ तेव्हा गिळा म्हणलं तेव्हा गिळलं नाही, मुद्दाम केलं. आ नखरेच करायचं तसं, एवढे माणसांना नखरा करू नये. गिळा म्हणजे गपचूप गिळायचं. आ उगाच नखरेच बोलायचं. मी शांत याचा किती गैरफायदा उचला. येत नाही गाडी, येत नाही बुलेट येत नाही, आणि मी आलं असतं. आ तुम्ही इतके दिवस सासरवाडीला किती वेळा गेला तेवढं मला सांगा. आ एकदा झालं झालं बायकोला घेऊन. आ स्वतःचा बाप फिरतोय तिकडे तिकडे.